नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी इसापूर येथे ग्रामपंचायत सामाजिक संघटना इसापूर यांच्या वतीने आज अहिल्याबाई होळकर व तसेच छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती निमित्त आज इसापूर गावामध्ये लहान मुलांचे भाषण ठेवण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शत्रुघ्न पाटील व उपाध्यक्ष माननीय श्री माजी पोलीस पाटील अमृता शेगोकार व तसेच प्रति ग्रामपंचायत सामाजिक संघटनेचे सर्व सदस्य श्रीकृष्ण जानकीराम काळे, भीमराव पाटील काळे, संजय शेगोकार, श्याम हिवराळे, गोपाल सा काळे, रामेश्वर काळे, सहदेव काळे, भाऊराव काळे, गोपाल काळे, श्रीकृष्णानी काळे, गणेश बोचे व सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिली. तसेच सर्व मुलांनी चांगले प्रकारे भाषण दिली. त्यामध्ये प्रथम क्रमांक दुर्गा अनंता काळे, तर दुसरा क्रमांक हर्षल श्रीकृष्ण काळे व तसेच तिसरा क्रमांक वैभवी भागवत पातुर्डे या मुलीचा आले व या कार्यक्रमाची संगता लहान मुलांना खाऊ देऊन झाली. त्यांना बक्षीस वितरण करण्यासाठी आले व सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिली.
थोडंफार असं भरकटलेलं आहे असं आम्हाला समजलेलं आहे. त्या हिशोबाने म्हटलं आपल्या गावामध्ये एक चांगली सुरुवात करू. या लेकरांचं पाहून कमीत कमी काही मोठे व्यक्ती बी सुधारतील अशी अपेक्षा आहे.
आणि राहिली मीटिंग.
छत्रपती शिवा शिवाजी महाराज यांचे सुपुत्र संभाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना वंदन. आता हा कार्यक्रम कशा पद्धतीचा चालू आहे?